नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण अशा तीन प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत जे सध्या प्रत्येक संजय गांधी निराधार आणि दिव्यांग पेन्शन लाभार्थ्यांच्या मनात आहेत. पहिला प्रश्न आहे, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार का? कारण डिसेंबर संपत आला आहे, तरीही अनेकांच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, डिसेंबरचे पैसे अजून का आले नाहीत? नेमकं काय कारण आहे? कोणत्या अडचणीमुळे हा हप्ता उशिरा होत आहे? हे आज आपण स्पष्टपणे पाहणार आहोत. आणि तिसरा प्रश्न आहे, पैसे नेमके कधी येऊ शकतात? 31 डिसेंबरपर्यंत का, की मग जानेवारीत दोन्ही हप्ते एकत्र? म्हणून मित्रांनो, कोणतीही अफवा न मानता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे आलेली पूर्ण अपडेट मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आज 29 डिसेंबर आहे आणि खरं सांगायचं झालं तर आजपर्यंत अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. यामुळे सध्या निराधार आणि दिव्यांग लाभार्थी दोघेही खूप चिंतेत आहेत, कारण रोज बँकेत जाऊन खाते तपासूनही पैसे दिसत नाहीत. आता याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून वेगवेगळी माहिती समोर येत आहे. काही वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी असं सांगत आहेत की उद्यापासून हप्त्याचे पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, तर काही अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की 31 डिसेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा होईल. म्हणजे मित्रांनो, आता निश्चित तारीख सांगणं कठीण असलं तरी 31 डिसेंबरपर्यंतचा कालावधी सर्वात महत्त्वाचा मानला जात आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे डिसेंबरचा हप्ता वेळेवर का आला नाही? तर यामागचं मुख्य कारण आहे शासनाकडे सध्या निधीची कमतरता. कारण काय झालं आहे मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता उशिरा मिळाला, तर काहींना तो अजूनपर्यंत मिळालाच नव्हता. त्याचबरोबर काही दिव्यांग लाभार्थ्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जुनी रक्कम मिळाली, मात्र त्यांना मिळायचं वाढीव अनुदान मिळालेलं नव्हतं. आता पुढे काय झालं, अनेक दिव्यांग लाभार्थ्यांनी UDID card आणि आधार कार्ड लिंकिंग पूर्ण केलं आहे आणि वेबसाईटवर माहिती अपडेट झाली आहे. यामुळे नवीन लाभार्थ्यांची संख्या वाढली आहे आणि त्याचमुळे एकूण लाभार्थ्यांसाठी लागणारा निधी नेहमीपेक्षा जास्त झाला आहे. म्हणूनच मित्रांनो, सध्या शासनाकडून निधीची जुळवाजुळव सुरू आहे आणि याच कारणामुळे डिसेंबरचा हप्ता थोडा उशिरा होत आहे. मित्रांनो, आता डिसेंबर महिना संपायला फक्त 2च दिवस उरले आहेत, म्हणजे आता सगळ्यांचं लक्ष या 31 डिसेंबरच्या तारखेवर लागलेलं आहे. जर 31 डिसेंबरपर्यंत डिसेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा झाला तर ते सर्व निराधार आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी खूपच आनंदाची आणि दिलासादायक बातमी असेल, कारण अनेक दिवसांपासून सगळेच जण या पैशाची वाट पाहत आहेत. म्हणून मित्रांनो, हे पुढचे 2 दिवस खूप महत्त्वाचे मानले जात आहेत. पण मित्रांनो, जर 31 डिसेंबरपर्यंत डिसेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा झाला नाही तर इथून पुढे एक मोठी शक्यता समोर येत आहे. ती शक्यता म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्र आपल्या खात्यावर जमा होऊ शकतो. आता असं का होऊ शकतं? तर यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. पहिलं कारण आहे 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे आणि दुसरं कारण आहे 15 जानेवारीला महाराष्ट्रात महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर लाभार्थ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाकडून दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता देण्याची कार्यवाही सुरू असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणून मित्रांनो, 31 डिसेंबर नंतरचा काळ सुद्धा तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे.
मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे, जर दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्र मिळाला तर नेमकी किती रक्कम खात्यावर येईल? जर डिसेंबर आणि जानेवारी हे दोन्ही हप्ते एकत्र जमा झाले तर निराधार लाभार्थ्यांच्या खात्यावर एकूण 3000 रुपये म्हणजे 2 महिन्यांचे पैसे जमा होऊ शकतात आणि जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर एकूण 5000 रुपये म्हणजे दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आता ही रक्कम 5 जानेवारीपर्यंत खात्यात जमा होऊ शकते अशी माहिती समोर येत आहे. म्हणून मित्रांनो, पुढचे काही दिवस खूपच महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात स्पष्ट शब्दात सांगितले होते की यापुढे निराधार आणि दिव्यांग लाभार्थ्यांची पेन्शन दर महिन्याच्या 1 तारखेला थेट खात्यावर जमा केली जाईल. मात्र मित्रांनो, डिसेंबर महिन्याचा हप्ता वेळेत जमा न झाल्यामुळे आता अशी शक्यता वाढलेली आहे की जानेवारी महिन्याच्या हप्त्यासोबत डिसेंबरचा हप्ता एकत्र खात्यावर जमा केला जाऊ शकतो. म्हणूनच पुढील अपडेट जानेवारीच्या पहिल्या काही दिवसात अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, आता अनेक जण विचारत आहेत की या काळात आपण नेमकं काय करावं? तर मित्रांनो, सध्या कुठेही घाई करून अर्ज, कागदपत्र किंवा चौकशीसाठी फेऱ्या मारण्याची गरज नाही, कारण डिसेंबरचा हप्ता रद्द झालेला नाही, तो फक्त उशिरा येत आहे. त्यामुळे आता आपण खातं नियमित तपासणं, मोबाईलवर SMS येतो का पाहणं आणि पुढील 31 डिसेंबर व 5 जानेवारीपर्यंत संयम ठेवणं हेच सगळ्यात योग्य ठरेल. जसं अधिकृत अपडेट येईल तशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवणार आहोत. मित्रांनो, या काळात एक महत्त्वाची गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छिते. कुठल्याही अफवेवर किंवा चुकीच्या मेसेजवर विश्वास ठेवू नका. काही ठिकाणी असं सांगितलं जात आहे की हप्ता बंद होणार आहे किंवा काही लोकांना पैसे मिळणार नाहीत, पण अशी कोणतीही अधिकृत माहिती नाही. डिसेंबर आणि जानेवारी हप्त्याबाबत जी काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिली आहे. म्हणून मित्रांनो, फक्त अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा आणि योग्य अपडेटसाठी चॅनलशी जोडलेले राहा. मित्रांनो, इथे अनेक जण गोंधळात आहेत की हप्ता एकत्र मिळणे म्हणजे नेमकं काय? याचा अर्थ असा नाही की नवीन योजना लागू झाली आहे किंवा रक्कम वाढवली आहे. याचा अर्थ फक्त एवढाच आहे की डिसेंबरचा हप्ता उशिरा झाल्यामुळे तो जानेवारी सोबत एकत्र दिला जाऊ शकतो. म्हणजे 2 महिन्यांचे पैसे एकाच वेळी खात्यावर जमा होऊ शकतात आणि त्याचमुळे रक्कम जास्त वाटत आहे. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्यांच्या खात्यावर पैसे एकाच दिवशी येतील का? तर मित्रांनो, असं अनेकदा होत नाही. बहुतेक वेळा हप्त्याचे पैसे टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या बँकमध्ये जमा केले जातात. म्हणून एखाद्याच्या खात्यावर आज पैसे आले आणि दुसऱ्याच्या खात्यावर उद्या आले तर त्यात घाबरण्याचं कारण नाही. थोडा वेळ लागला तरीही पैसे येतातच. मित्रांनो, आपण मागे पाहिलं तर असं अनेक वेळा झालं आहे की हप्ता उशिरा आला आहे, पण शेवटी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. म्हणून आताच्या परिस्थितीही घाबरण्याचं काही कारण नाही. फक्त थोडा उशीर झाला आहे, हप्ता बंद झालेला नाही हे लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, संयम ठेवा आणि योग्य अपडेटची वाट पाहूया. मित्रांनो, या काळात अनेक जण रोज खाते तपासत आहेत, पण खाते तपासताना एक गोष्ट लक्षात ठेवा. हप्त्याचे पैसे कधी कधी SMS न येताच थेट खात्यावर जमा होतात. म्हणून फक्त SMS वर पूर्णपणे अवलंबून न राहता ATM, passbook किंवा मोबाईल बँकद्वारे खाते तपासणं महत्त्वाचं आहे. काही वेळा उशिरा SMS येतो, पण पैसे आधीच खात्यात आलेले असतात.
मित्रांनो, आता सगळ्यात जास्त गरज आहे ती संयम ठेवण्याची, कारण निधीची जुळवाजुळव शासनाकडून सुरू आहे आणि हप्ता मिळण्याची प्रक्रिया थांबलेली नाही. घाबरून चुकीची माहिती पसरवण्यापेक्षा योग्य अपडेटची वाट पाहणं हेच आपल्या फायद्याचं आहे. म्हणून मित्रांनो, थोडं संयम ठेवा आणि अधिकृत अपडेट मिळताच आम्ही तुम्हाला लगेच कळवू. मित्रांनो, इथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना या सगळ्या योजना जरी एकाच वेळेस चर्चेत असल्या तरी प्रत्येक योजनेचा हप्ता येण्याचा वेळ थोडा वेगळा असू शकतो. म्हणून एखाद्या योजनेचा हप्ता आज खात्यावर आला आणि दुसऱ्या योजनेचा उद्या आला तर त्यात घाबरण्याचं कारण नाही. सर्व योजना एकाच दिवशी पैसे देतात असं नेहमी होत नाही. म्हणून मित्रांनो, आपली योजना कोणती आहे हे लक्षात ठेवून खाते तपासत राहा. मित्रांनो, आता आपण आजच्या अपडेटचा थोडक्यात निष्कर्ष पाहूया. जर 31 डिसेंबरपर्यंत डिसेंबर महिन्याचा हप्ता आपल्या खात्यावर जमा झाला तर तो हप्ता डिसेंबरचा वेगळा मिळेल. जर 31 डिसेंबरपर्यंत डिसेंबरचे पैसे खात्यावर आले नाहीत तर अशी शक्यता आहे की 5 जानेवारीपर्यंत डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र खात्यावर जमा केले जातील. म्हणून मित्रांनो, आता हे पुढचे काही दिवस खूपच महत्त्वाचे आहेत. खाते लक्षात ठेवा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलवर लक्ष ठेवा. मित्रांनो, जर आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुमच्या खात्यावर पैसे आले का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा सरकारी योजना, पेन्शन अनुदान आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला दररोज सरकारी योजनांचे अपडेट्स सर्वात आधी हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.